मोहोळचे माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातून बडतर्फ करण्यात आलं.
मोहोळचे माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांची वंचित बहुजन आघाडीच्या लोकसभा उमेदवारांच्या यादीत माढा लोकसभेसाठी उमेदवारी निश्चित झाल्यानं आणि अलीकडच्या काळात छगन भुजबळ, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्याशी संपर्क असल्यानं सोलापूर जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे यांच्या आदेशानुसार रमेश बारसकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षातून आणि पदावरून बडतर्फ करण्यात आला आहे. त्यांनी नियुक्त केलेली संपूर्ण कार्यकारिणी देखील बरखास्त करण्यात येत आहे. याची मोहोळ तालुका तसंच जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी असं पत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे सोलापूर जिल्हा ग्रामीण प्रवक्ता तथा कार्यालयीन सरचिटणीस महेश नागनाथ माने यांनी काढला आहे.
याखेरीज त्यांनी दिलेली सर्व पदं तालुक्याची असू द्या किंवा जिल्ह्याची असू द्या, ही सर्व कार्यकारिणी देखील त्यांच्यामार्फत केलेली बरखास्त करण्यात येत आहे. याची कृपया नोंद घ्यावी. आणि रमेश बारसकरांना मला एक सांगणं आहे, तुमची ओळख आणि तुमचं अस्तित्व हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळे होतं. आज तुम्ही पक्षाच्या विरोधात भूमिका मांडून काहीतरी वेगळा विचार तुम्ही केलेला आहात. तुम्हाला असं वाटतं की माढा लोकसभेतून तुम्ही निवडून येऊ शकता, तर तुमचं हे दिवास्वप्न आहे, दिवास्वप्नच राहणार आहे. माढा असू द्या, सोलापूर असू द्या, बारामती असू द्या, तुम्ही फक्त लीडचं टार्गेट बघा आणि लीडचं तुम्ही आकडा सांगा. त्या तुम्ही सांगितल्या आकड्यापेक्षा पण जास्त लीडनं आमचे सुप्रियाताई सुळे असू द्या, माढ्याचा जो कोणी उमेदवार ठरेल तो उमेदवार असू द्या आणि सोलापूर लोकसभेत प्रणिती शिंदे असू द्या, ह्या तिन्ही उमेदवारांना विजय करण्यासाठी तुम्ही नसाल तरीही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा हिरिरीनं काम करेल. तेव्हा आपण आपल्याकडे असलेले कुठलेही पद आपण वापरू.